Food 328 मी योगिता आपलं सगळ्यांचं स्वागत करते. आजची रेसिपी आहे शिवरात्री स्पेशल उपास थाळी. रेसिपीकडे वळण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आपण उपासाच्या इडल्या बनवतो आहे वरईच्या, वरई किंवा काही ठिकाणी याला भगरही म्हणतात. इथे मी या वाटीच्या मापाने 2 वाटी वरई घेतली आहे आणि अर्धा वाटा साबुदाणा. आधी आपण साबुदाणा मिक्सरला काढूया आणि नंतर वडी काढायची. याचं पीठ करून घ्यायचं इडल्या बनवण्यासाठी. आधी आपण
ठीक आहे.
आधी साबुदाणे घालतोय आणि साबुदाण्याचं पीठ करून घ्यायचं आहे आपल्याला. आधी आपण मिक्सरला साबुदाणे बारीक करून घेतले, तर आताच आपण आता वरईचं पीठ काढतोय. थोडंसं रवाळ धरायचं आपल्याला, कारण इडल्या बनवायचं आहे, खूप बारीक पीठ नाही करायचं. इथे आपण साबुदाणे आणि इडली आणि वरई दळून झाली, 2-3 मिरच्या घातल्यात आपण. त्यानंतर घालतोय दही आणि मिक्सरला काढून घेतोय. ते जे मिक्सरमध्ये काढलंय, जे दही, वरई आणि साबुदाणे, हे दही टाकून दळून घेतलं. आता ते जसं जसं पाणी लागलं पण तसं तसं टाकून घेऊया. आधी मिक्सरमधून काढलंय. इथं मी मिक्सरचं भांडं थोडंसं हिसवून घेतलं आहे आणि जसं जसं पाणी लागेल तसंच आपण नेहमीचं जसं इडल्यांचं बॅटर असतं तसं बनवण्यासाठी बनवून घेऊया. खूप घट्ट नाही, खूप पातळ नाही, कुठले होतील असं. 15 मिनिटासाठी हे बॅटर भिजण्यासाठी ठेवून देऊया. इथं आपण इडलीच्या भांड्यांना तेल लावून घेतोय. इडली पात्रांना आधी तेल लावून घ्यायचं आहे. इथे घालतोय चवीप्रमाणे मीठ. इथं आपण चवीप्रमाणे मीठ घातलंय. इथं आपण घालतोय पाऊण चमचा सोडा, पोहे खायचा पाऊण चमचा सोडा. त्यानंतर हलवून हलवून घ्यायचं.
इटल्या पात्रामध्ये पाणी उकळत ठेवलंय मी. आता आपण इडल्या भरून घेऊया. आपण आता इडली पात्र भरून घेऊया. आता आपण इथे इडली पात्राला इडल्या लावल्या, याला 20 मिनिटासाठी ठेवू. आता आपण दुसरं भांडं द्यायचं. आता आपण याला 20 मिनिटानंतर बघूया. आपले झाले, पूर्ण फुगल्यात त्या. आता आपण ते थंड झाल्यानंतर काढूया. इथं आपण घेतोय शेंगदाणे, खोबरं, सुकं खोबरं आणि शेंगदाणे भाजून घेतले, ते आपण मिक्सरला टाकतोय. त्यानंतर 2-3 हिरव्या मिरच्या, खोबरं आणि शेंगदाण्याची चटणी बनवतोय आपण उपवासाची. त्यानंतर घालायचे दही. त्यानंतर घालतो आपण चवीनुसार साखर, थोडीफार साखर घालायची, पोहे खायचे 2-3 चमचे. त्यानंतर घालतोय मीठ. हे सगळं पातळ पाणी घालून मिक्सरला, थोडंसं पाणी घालून मिक्सरला काढायचं. तुम्ही बघू शकता आपल्या वरईच्या इडल्या अतिशय सुंदर झाले, पूर्णपणे जाळी आली, अतिशय छान दिसतंय पांढऱ्या शुभ्र. चटणीला कट देण्यासाठी आपण इथं जिरे घातले. तुम्ही उपवासाला जिरे खात असाल तर खाऊ शकता, नसल खात तर जिरे नका टाकू. इथे हिरव्या मिरच्या टाकल्या आणि जिरे टाकले. आता याचा आपण चटणीला कट देऊया.
आता आपण चटणीला कट देतो. तडका घातला चटणीला. तुम्ही कोथिंबीर खात असाल उपवासाला तर ते घालू शकता. थोडासा आपण शेंगदाण्याचा कूट घालतोय उपासाच्या बटाट्याच्या चटणीसाठी. त्यानंतर घालतोय बटाटा. मी गॅस अतिशय स्लो करायचे कारण शेंगदाणे जळता कामा नये. अशा पद्धतीने आपली उपासाची बटाट्याची चटणी तयार आहे. आता आपण साबुदाणा खिचडी परतवतोय. त्यासाठी हिरवी मिरचीचा ठेचा घातलाय. ठेचा छान परतवून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ घालूया. चवीनुसार मीठ घालतोय. इथं आता आपण घालतोय 3 तास भिजवलेला साबुदाणा. साबुदाणा अगदी मऊ झालाय भिजवून. जितका 3 तासापेक्षा कमी किमान किमान 2 तास तरी ठेवला पाहिजे, तेव्हा तो साबुदाणा छान भिजतो. अशा पद्धतीने पूर्ण मोकळी घालून घ्यायची.
याला थोडासा साबुदाण्याचा कलर बदलूपर्यंत परतवायचं. आता आपण या ठिकाणी घालतोय शेंगदाण्याचं कूट. आधी साबुदाणा परतून घ्यायचा आणि नंतर शेंगदाणे घालायचे, त्याच्याने खिचडी पूर्ण मोकळी होते. वरण घालतोय आपण बटाटे, उकडलेले बटाटे. अशा प्रकारे 5 ते 7 मिनटं पूर्ण हलवून घ्यायचं. शिवरात्राला कौठ खाल्लं जातं किंवा ह्या कौठाचा मान असतो शिवरात्राला, त्यासाठी आपण कौठ फोडतोय. आणि आता आपण कौठ आपल्याला कालवायचं आहे. साधारण अशा पद्धतीने कौठ फोडून घ्यायचं. अशा पद्धतीने कौठ फोडून घ्यायचे आणि ते मॅश करायचे. त्याच्यामध्ये आपण गूळ घालून घेऊया. आपण इथे गूळ किसून घेतलाय, तो आता मिक्स करूया. अशा पद्धतीने गूळ व्यवस्थित कालून घ्यायचा आहे. एकजीव करायचा आहे गूळ आणि कौठ.
हे पूर्ण एकजीव झाल्यानंतर तुम्ही लगेचही खाऊ शकता किंवा जे कौट होतं त्यामध्ये पुन्हा हे मिश्रण पॅक करायचं आणि पॅक करून एका डब्यात ठेवायचं. आणि हे 4 ते 5 घंट्यासाठी मुरण्यासाठी ठेवून द्यायचे. नंतर खाल्लं तर त्यापेक्षा छान लागतं.
बघू शकता, अशा पद्धतीने आपली उपवास थाळी तयार आहे. इथं आपण साबुदाणा खिचडी बनवली आहे. त्यानंतर दही घेतलं आहे. त्याच्यानंतर रवा भगरीची इडली बनवली आहे. त्याच्यानंतर शेंगदाण्याची आमटी आहे, बटाट्याची चटणी आहे, खजूरची चटणी आहे आणि
कौट आहेत जे मुरत घातलं होतं आपण.